आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील महायुतीची पहिली महत्त्वाची बैठक पुण्यात पार पडली. मात्र या बैठकीत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार आणि कसबा पोटनिवडणुकीत भाजपचा चाळीस वर्षांचा गड हादरवणारे रवींद्र धंगेकर यांना जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना वेग आला आहे. या बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार माधुरी मिसाळ, खासदार मुरलीधर मोहोळ, शहराध्यक्ष गणेश बिडकर, तर शिवसेनेतून मंत्री उदय सामंत, बापू शिवतरे, नाना भानगिरे आदी नेते उपस्थित होते. मात्र महायुतीतीलच महत्त्वाचा चेहरा असलेल्या धंगेकरांना निमंत्रण न मिळाल्याने धंगेकर मुद्दाम वगळले गेले का, असा सवाल उपस्थित होत आहे. सत्तेत नसल्यास विकासकामे होत नाहीत असे सांगत त्यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. मात्र प्रवेशानंतरही भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर त्यांनी सातत्याने टीका सुरूच ठेवल्याने हा आक्रमक पवित्रा आता अडचणीचा ठरत असल्याची चर्चा आहे. या बैठकीबाबत भाजपकडून नाराजी नसल्याचे स्पष्ट करत भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी थेट शिंदे सेनेकडेच बोट दाखवले. धंगेकरांना निमंत्रण शिवसेनेकडूनच दिले गेले नाही असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे धंगेकरांचा प्रश्न शिवसेनेलाच अडचणीचा असल्याचे सूचित केले. धंगेकर यांच्या पत्नी आणि मुलगा महापालिका निवडणुकीसाठी तयारी करत असल्याची चर्चा आहे. भाजप शहराध्यक्ष गणेश बिडकर यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याची रणनीती आखली जात असल्याने महायुती झाल्यास हे गणित बिघडेल अशी धंगेकरांची भूमिका असल्याचे बोलले जाते. याउलट शिवसेनेचे शहरप्रमुख नाना भानगिरे भाजपसोबत युतीसाठी आग्रही असून पस्तीस ते चाळीस जागांचा प्रस्ताव त्यांनी मांडल्याचे सांगितले जाते. यावरून धंगेकरांच्या नाराजीपेक्षा भाजपची साथ अधिक महत्त्वाची असल्याचा स्पष्ट संदेश दिला गेल्याचे मानले जात आहे. या घडामोडींमुळे पुण्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप विरुद्ध धंगेकर असा संघर्ष रंगण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मात्र यावेळी धंगेकर ज्या पक्षात आहेत तो पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील का, हा प्रश्न कायम आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.